चांगलं झालं म्हणतो, दुसरं काय नाही झालं.
मामा नमस्कार.
नमस्कार.
तुमचा पूर्ण परिचय सांगा की.
आमचं
नाव सांगा पूर्ण.
गोपाळ रामचंद्र पाटील, कोणेवाडी,
गाव, अ, जिल्हा, कर्नाटक.
जिल्हा बेळगाव, कर्नाटक, तालुका बेळगाव, जिल्हा बेळगाव.
तुम्ही ह्याच्या अगोदर ह्याच्या अगोदर ही मशीन ह्याला आता कशी काय वाटली म्हस?
मशीन न्यायला होय. मस चांगले आहे की.
पहिलेच्या मशीन दूध किती दिली?
दूध ते पाच पाच लिटर दिले.
पहिला रुती समाधान आहे का त्याच्यात?
पहिला पहिला येताची. समाधान आहे.
आता परत तुम्ही येऊन दुसरी म्हस खरेदी केलाय, कसं काय वाटलं हनुमान डेअरी फार्मवरती?
हां, खरेदी केला होय. चांगलं वाटलं की.
तुमच्या कर्नाटकातली भरपूर लोक इकडे येतात, त्यासनी तुम्ही काय सांगाल?
हा हो, येतात. आम्ही बी आता बघायचंच म्हणून इकडचं तुमच्याकडे आलो आहे.
हां,
परत आता आणि ही बी बघूया काय होतं. चांगली येऊन पाहिजे तर चांगलीच म्हणायचं.
तुम्हाला कसं काय काय वाटलं दादा?
आम्हाला पण चांगली वाटली की.
आहे का आपल्या इथे लोक येऊन म्हशी घ्यायसारखे व्यवस्थित आहे का सगळं चांगलं?
आहे आहे व्यवस्था आहे तुमची चांगलीच आहे.
आज किती म्हशी होत्या गोट्या?
तुमच्या आता कमी जास्त नाही म्हणता तरी शंभर होते असेल की.
शंभर म्हशीतली तुम्हाला एक म्हस परफेक्ट चांगली मिळाली.
हो होय, चांगली.
व्यवहार तुमच्या मनासारखे झालेत काय?
हो हो होय.
चालेल.
ओके, धन्यवाद.